पुणे शहरामध्ये जी बा काँग्रेसची बंडखोरी झालेली आहे, त्यामुळे आपल्या उमेदवारांना त्याचा फायदा होऊ शकतो.
नक्कीच त्या ठिकाणी काँग्रेस एकेकाळी पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर होती, परंतु आता पुरता बोजवारा काँग्रेस पक्षाचा उडालेला आहे आणि त्याच्यामुळं काँग्रेसमधली बंडखोरी निश्चितच या ठिकाणी महायुतीसाठी पोषक राहील, मदतीची राहील आणि त्या बंडखोरांना किंवा पक्षाला मानणारा मतदार हा महायुतीला मतदान करेल.
पुणे शहरातल्या काही सीट्स द्यायला भाजपने थोडासा उशीर केला, तेव्हा अभि आपलं काय मत?
सीट देण्याची एक प्रक्रिया असते, टप्पे असतात, त्या टप्प्याप्रमाणे योग्य तो निर्णय होत असतो. काही सीट लवकर जाहीर करतो, काहींना चर्चा करायची असते, त्यामुळे तो प्रक्रियेचा भाग आहे.
पुण्यात महायुतीचे कसं परफॉर्मन्स येईल त्याच्यावर?
महायुती पुण्यामध्ये एकवीसच्या एकवीस जागा जिंकेल यावर आमचा पूर्ण विश्वास आहे.